श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, नवनवीन रेसिपीज करण्यात व्यस्त असाल. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे चिकन लॉलीपॉप. त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे लॉलीपॉप घेतलेले आहेत. हे आपल्याला बाजारा म्हणजे चिकनवाल्याकडे ते करून देतात असे लॉलीपॉप, ते आणायचे. आता आपण याला मॅरिनेशन करूया. त्यासाठी लागणारे साहित्य त्यासाठी लागणारे साहित्य मी इथे दोन अंडी घेतलेली आहेत. एक रेड चिली पावडर दोन टेबलस्पून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घेतले. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे दोन टेबलस्पून. रेड चिली सॉस घेतलेला आहे मी इथे डे दोन टेबलस्पून. एक टेबलस्पून मी सोया सॉस घेतलेला आहे. एक टेबलस्पून मी काळी मिरी पावडर घेतलेली आहे. आणि आपल्या वरच्या आवरणाच्या कोटिंगसाठी हे मी मैदा घेतलेला आहे अर्धा बाऊल, अर्धा बाऊल मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन टेबलस्पून मी आलं लसूण मिरची पेस्ट आलं लसूणची पेस्ट घेतली मिरचीने. आता आपण इथे चिकन लॉलीपॉप घेतलेले आहेत पीस. आता एक बारा ते चौदा आहेत, हे चौदा पीस आहेत. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. सॉस, रेड चिली सॉस टाकू. तर सर्व सॉस वगैरे टाकून घेऊया. सोया सॉस टाकूया. काळी मिरी पूड टाकून घेऊ. चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. थोडी लाल मिरची पावडर टाकून घेऊया. आता आपण याच्यातच अंड पण घालून घेऊया. दोन अंड घालून घेऊ. आता आपण याला सर्व मस्त हे सर्व लावून घेऊया. मॅरिनेशन करून सर्व हाताने सर्व लावून घेऊया. अशा प्रकारे आता आपण हे मॅरिनेशन केलेलं आहे. आता आपण याची कोटिंग करून घेऊया वरचं. बघा, आता आपण एक टोप घेतले. आता आपल्याला वरचं लॉलीपॉपचं वर वरचं कवर करायचे आवरण. त्याच्यासाठी मी एक बाव अर्धा बाऊल हे मैदा घेतलेला आहे, अर्धा बाऊल कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ, आलं लसूणची पेस्ट घालून घेऊ. आपण याच्यात मिरची पावडर घालून घेऊया.
आणि आता सर्व मिक्स करून घेऊ आणि पाणी पाणी घालून आपण ह्याचा एक गोळ करून घेऊया. थोडा थोडा पाणी घालून आपण करायचं, म्हणजे याची कन्सिस्टन्सी जाड पण नाही करायची, पातळ पण नाही करायची, अशा पद्धतीने आपल्याला करायचे. अशा प्रकारे आपण करून घेऊया. अशा पद्धतीने जाड पण नाही आणि पातळ पण नाही, असं सरसरीत असं पीठ आपलं असं पडलं पाहिजे. आता मी एका साईडला तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण आपले लॉलीपॉप पण मुरत आहेत, त्याच्यामध्ये मॅरिनेशन केले, त्याच्यामध्ये अर्धा तास मुरत ठेवायचे आणि मग आता आपण लॉलीपॉप करून घेऊया. हे बघा, आता आपले लॉलीपॉप चांगले मस्त मुरलेले आहेत. आता आपण या घोळमध्ये असे सर्व असे ठेवून घेऊ. ह्याच्यामध्ये जेवढे ह्याच्यात राहतील एवढे असे घालून घेऊ. आणि आता मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि एक एक करून आपण या तेलामध्ये सोडूया लॉलीपॉप. आता कलर पण तुम्ही फूड कलर टाकू शकतात कलर येण्यासाठी छान, पण मी नाही टाकत, उगीच कलर आपल्या मुलांना आवडतं ना, मुलांना तर खूप आवडतं, त्यासाठी आता आपण आपण आता तेलामध्ये सोडून घेऊ लॉलीपॉप. हे बघा, तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तेल तापले घेऊ, तापलेलं आहे ते तेल चांगलं. आता आपलं तेल तापले का नाही ते बघूया. एक आपलं मिश्रण टाकून ते वरती आलं म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आता मीडियम लोमध्ये टाकून घेऊया. एक लॉलीपॉप आपण असे सोडून घेऊया. अशा पद्धतीने आपण लॉलीपॉप आता करून घेऊ. आता गॅसची फ्लेम वाढवूया. हे पहा, आता आपले लॉलीपॉप टाकलेले आहेत आणि चांगले मस्त उकाळे पण फुटत आहेत त्याला, म्हणजे आपले चांगले ते शिजतात आहे लॉलीपॉप आणि त्यातलं पाणी सर्व उडतंय. जेव्हा ते बुडबुडे थंड होतील तेव्हा समजायचं आपलं झाले लॉलीपॉप. आता आपण यांना पलटून घेऊया. यांना पलटून घेऊ आपण सर्वांना. आता आपण यांना मीडियम टू हायवरती करून घेऊया. एकदम लो पण नाही करायचं, मीडियम टू हायवरती करूया. हे बघा, आता आपले झालेले लॉलीपॉप आता आपण काढून घेऊया टिश्यू पेपरावरती त्यांना. बुडबुड्या पण शांत झालेल्या आहेत आता, म्हणजे आपलं पाण्याचं टेक्स्चर उडालेलं आहे. आता अशाच प्रकारे आपण दुसरी बॅच करून घेऊया. टिश्यू पेपरवर काढून घेऊ, म्हणजे काही तेल असेल ते निघून जाईल.
आता आपण दुसरी बॅच करून घेऊ. हे बघा, आता मी दुसरी बॅच करून घेते. हे बघा, आता ही दुसरी बॅच मी टाकत आहे. आता गॅस फास्ट करूया परत. बघा, आता याच्यात मी कलर नाही टाकलेला, पण त्याला मस्त कलर आला आहे. नॅचरल कलर आहे आपला हा. उगाच मुलांना खायचे मग कशाला कलर टाकायचा. आता आपण हे पण करून घेऊया व्यवस्थित फ्राय. हे बघा, आता आपली दुसरी बॅच झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण हे शेजवान सॉस बरोबर सर्व करूया. बघा, अशा प्रकारे आपले चिकन लॉलीपॉप तयार आहेत. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार चिकन लॉलीपॉप आणि त्यासोबत शेजवान चटणी. आता मी ही लिंक तुम्हाला देईल शेजवान चटणीची, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे अवेलेबल. धन्यवाद.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू.